काल बिग बॉस मराठीच्या घरामध्ये या आठवड्याच्या कॅप्टन्सी टास्कला सुरुवात झाली. या टास्कमध्ये तंटावतीच्या दरबारात दोन टीम्स बनवण्यात आल्या. त्यातील पहिल्या टीममध्ये राखी, राकेश, सचिन, सागर, दीपाली आणि तन्वी हे सदस्य आहेत. तर दुसऱ्या टीममध्ये प्रभू, रोशन, विशाल, अनुश्री, प्राजक्ता आणि रुचिता हे सहा सदस्य आहेत. या टास्कमध्ये सदस्यांना तंटावतीच्या वेण्या घालायच्या आहेत आणि काही कोडे सोडवायचे आहेत. जो सदस्य या टास्कमध्ये शेवटपर्यंत टिकून राहील तो या घराचा कॅप्टन होणार होता. तर या आठवड्यात जो सदस्य या घराचा कॅप्टन ठरला आहे तो सदस्य आहे तन्वी कोलते. तर बिग बॉस मराठीच्या सहाव्या आठवड्याची कॅप्टन झाली आहे तन्वी कोलते. तुम्हाला तन्वीची कॅप्टन्सी पाहायला आवडेल का ते कमेंट करून नक्की सांगा.